सडावाघापूर पठारावर वादळी वाऱ्याचे तांडव, अनेक घरांचे पत्रे गायब, सुमारे तीन लाख पन्नास हजाराचे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. सडावाघापूर पठारावर वादळी वाऱ्याने वीसपेक्षा जास्त घरांवरील पत्रे उडवत अक्षरशः तांडव घातले आहे. प्रचंड वेगाने आलेल्या वाऱ्यामुळे घरावरील छत उडून गेल्याने अनेकांचे संसार अक्षरशः उघड्यावर पडले आहेत. यामध्ये सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. शुक्रवारी दुपारी चाफळ विभागातील पाडळोशी, नारळवाडी, मसुगडेवाडी, तावरेवाडी, केळोली, सडा कळकी परिसरात दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली. पाडोशी येथे वाऱ्याने विद्युत खांब पडल्याने बराच काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका डोंगर पठारावर असलेल्या सडावाघापूर या गावाला बसला. या ठिकाणी वीसपेक्षा जास्त घरांवरील पत्रे वाऱ्याने उडून गेल्याची घटना घडली. यामध्ये संबंधितांचे सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर घटनेचा पंचनामा तलाठी एस एस दुधगावकर यांनी केला असून येथील लोकांना शासनाने तातडीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.